नमस्कार, Shree swami samarth. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आषाढी एकादशीनिमित्त आपल्या महाराष्ट्रातनं अनेक वारकरी, अनेक दिंड्या ह्या पंढरपुरात दाखल होता व तिथे विठुरायाच्या चरणी नतमस्तक होता. हा अतिशय भव्य दिव्य सोहळा असतो. पण आपल्यासारखे जे सांसारिक लोक आहेत त्यांना तिथे जाणं शक्य नाही किंवा ज्यांचे लहान मुलं आहे त्यांना देखील तिथे जाणं शक्य नाही. म्हणूनच आपण आपल्या लहान म्हणजे आपले जे लहान बालके आहे, आपली जी पुढची पिढी आहे त्यांना आपल्याला संस्कारासोबतच संस्काराची शिदोरी देखील द्यायची आहे. म्हणजे त्यांना आपली संस्कृती काय हे त्यांना सांगायचं आहे. तर यासाठी नाशिक रोड येथील मुक्तिधाम चॅरिटेबल ट्रस्ट व कृतार्थ सेवा भावा संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य बालवारकरी किंवा बालवारी सोहळा, अतिशय भव्य दिव्य सोहळा संपन्न होणार आहे. मी देखील माझ्या लहान मुलीला तिथे घेऊन जाणार आहे. तिथे 13 वर्षाच्या आतील सर्व बालकांना वारकरी किंवा संतांच्या वेशभूषेमध्ये यायला सांगितलेलं आहे. आईवडिलांनी देखील संतांची किंवा वारकऱ्याची वेशभूषा केली तरी चालणार आहे. आपण संपूर्ण फॅमिली जाऊन या सोहळ्याचा आनंद घेऊ शकतो. अतिशय छान संकल्पना आहे की आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला संस्कार किंवा संस्कृती टिकवावी यासाठी हा सोहळा आयोजित केलेला आहे. अतिशय भव्य दिव्य सोहळा होणार आहे. तर तुम्ही देखील हा सोहळा याची देहा याची डोहा तुमच्या घर बसल्या याचा आनंद घेऊ शकता. तर ठीक सायंकाळी 5 वाजता, आज सायंकाळी 5 वाजता आपल्या चॅनलला लाईव्ह व्हिडिओ चालू होणार आहे. म्हणजे मी तिथे माझ्या मुलीला घेऊन जाणार आहे. तर तुम्हाला सर्वांना घर बसल्या या सोहळ्याचं अद्भुत दर्शन घडणार आहे. म्हणून तुम्ही सायंकाळी 5 वाजता आपल्या चॅनलला नक्की जॉईन व्हा. बघा, अतिशय भव्य दिव्य सोहळा असणार आहे. तुम्ही देखील तुमच्या लहान बालकांना दाखवा, तुम्ही देखील याचा आनंद तुमच्या घर बसल्या घ्या. तर मी अशी आशा व्यक्त करते की तुम्ही सर्वजण चॅनलला नक्की जॉईन व्हाल आणि या सोहळ्याचा आनंद घ्याल. तर भेटूया आपण सायंकाळी 5 वाजता. Shree swami samarth.